आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खा.राजू शेट्टी यांची प्रवृत्तीच करतेय शेतकऱ्यांचं वाटोळं, रघुनाथदादांचा घणाघात. शेट्टींची एकरकमीची मागणी ही राजकीय सेटलमेंट, केला आरोप. खा.राजू शेट्टी यांची 4-2 साखर कारखान्यांच्या विभागीय कार्यालयाची मोडतोड करून पुन्हा आंदोलन थांबवलं, ही एक राजकीय सेटलमेंट आहे, असा घणाघात शिरोळात ऊस आंदोलन हृदय सम्राट रघुनाथदादा पाटील यांनी केला आहे. रघुनाथदादा पाटील आज दत्त कारखान्याला जाब विचारण्यासाठी शिरोळात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. खा.राजू शेट्टी यांनी एक रकमी ऊसाची FRP मिळावी, ऊस उत्पादकांच्या खात्यावर जमा करा, अन्यथा आंदोलन थांबवणार नाही अशी भूमिका घेतली होती. पण आज एकाही कारखान्यानं एक रकमी FRP ची पूर्ण रक्कम जमा केली नाही, मग आंदोलन स्थगित का केलं? केवळ राजू शेट्टी यांची ही राजकीय सेटलमेंट आहे. खासदार शेट्टी यांच्या या तडजोडीमुळे ऊस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत. एका शिरोळ तालुक्यात जवळपास 20 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. कापूस पिकवणारे आत्महत्या करायचे, आता ऊस उत्पादक करत आहेत, असं सांगत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मर्जी सांभाळण्यासाठी 2.5 वर्ष या माणसानं घालवली, आता काँग्रेस नेत्यांची मर्जी सांभाळण्यासाठी तडजोडी सुरू केल्या आहेत, असा आरोप त्यांनी यावेळी केला. 25 जानेवारीला पुण्यात आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून आयुक्तांना झेंडा फडकू देणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
आज सबंध महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मग सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यामध्ये FRP एक रकमी मिळाला पाहिजे याच्यासाठी शेतकरी अडून बसलेले होते आणि गेले 2-2.5 महिने कारखाने सुरू होऊन सुद्धा शेतकऱ्यांना पैसा मिळाला नव्हता. एक रकमी मिळाला पाहिजे ही आमची भूमिका होती. परंतु काल जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तडजोड केली, ही तडजोड खरं म्हणजे त्यांच्या नेहमीच्या प्रकृतीप्रमाणे सुरू झालेली आहे, केलेली आहे. 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राजू शेट्टी यांचं सख्य होतं, तुम्ही गळ्यात गळा घालत होता, त्यावेळेला तुम्हीच या FRPचे तुकडे केले. 80% 20% तुम्हीच सुरुवात केली. आज तुमचं बिघडलं, तुमचं सख्य कमी झालं, काँग्रेसची तुमचं आता गळाभेट झाली, तर लगेच आता 80-20 मान्य नाही अशी भूमिका घेऊन तुम्ही पुढे येता.
याचा अर्थच असा आहे की तुमचं हे राजकीय तडजोडी आहे. शेतकऱ्यांचा ऊस उत्पादकांचा बळी देऊन मागच्या वेळा तुम्ही देवेंद्र फडणवीसची मर्जी संपादन करण्याचा प्रयत्न केला आणि आता आग्रह धरून सरकारला अडचणीत आणण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांना अडचणीत आणलं आणि इकडं कारखानदारांना खुश करायचा प्रयत्न चालवलेला आहे. या तुमच्या राजकीय सट्टेबाजीमुळं शेतकरी उद्ध्वस्त होतोय. या शिरोळ तालुक्यात जवळजवळ 20 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परवा करवीर तालुक्यामध्ये बागायतदार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हा जो काही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत होती ती पाळी आज महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादकांना आणि विशेषतः कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातल्या, सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायची, ऊस उत्पादकांना आत्महत्या करायची पाळी आली ही राजू शेट्टींच्या तडजोडवादी वृत्तीमुळे आलेले, हे लक्षात ठेवा. आम्ही पुन्हा सांगतो की 25 तारखेला आर या पारची लढाई साखर आयुक्तालयावर सुरू केलेली आहे. त्या लढाईमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं ही पुन्हा एकदा विनंती करतो.